पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. मी इथला स्थानिकच आहे या वॉर्डमधला आणि जो प्रभागामध्ये मी निवडणूक लढवतो आहे तेथील जी काय मंडळी आहेत ती माझी लहानपणापासून मित्र आहेत, बरीचशी मंडळी, काही क्लायंट्स आहेत आणि ह्याच परिसरात मी स्थानिक असल्यामुळे इथले सगळे सर्व नागरिक मला ओळखतात चांगल्या प्रकारे.
एकंदरीत विकास कामे झालीत का प्रभागातली?
नाही, प्रभागातील असं म्हणता येणार नाही, अख्ख्या शहरातली झालेली नाही आहेत.
कारण काय?
कळलं? कारण म्हणजे जे कोणी याच्या मागे मी कोणाचं नाव घेत नाही, पण जे कोणाला संधी दिली देण्यात आली यापूर्वी जनतेने संधी दिली, त्यांनी त्या संधी दिलेल्या संधीचा योग्य उपयोग केला नाही. बरोबर आहे. दरवेळी आपण निवडणूक होताना फक्त ते आश्वासनं देणं खोटी, बरोबर आहे. आत्तासुद्धा देत आहेत काही मंडळी, परंतु त्याची पूर्तता झाल्याची दिसून येत नाही. आणि कोणीही सांगावं पब्लिकनी, कारण आपण त्याच त्याच गोष्टीवर वारंवार बोलत असतो, बरोबर, की बाबा रस्ते खराब आहेत, अमुक गटार खराब आहे, लक्षात आलं, पाणी भरतंय म्हणा, इतर काही समस्या ज्या असतील रेग्युलर त्या.
मग इतके दिवस तुम्ही होतात कुठे? आता असाही प्रश्न.
नाही, मी आता गेली 22 वर्ष मी व्यवसायामध्ये आहे, वकिली व्यवसायामध्ये, बरोबर आहे. माझं कुटुंब पूर्वीपासूनच आम्ही रमेशभाई आणि शरद पवार साहेबांसाठी काम करतो आहे लहानपणापासून आत्तापर्यंत, बरोबर. मी, माझे मोठे बंधू संजय कांबळी, परंतु आम्ही कशी अशी पक्षाने कोणतीही मागणी केलेली नव्हती, परंतु यावेळी आम्हाला त्यांनी संधी दिली, या संधीचा आम्ही योग्य उपयोग करू.
आता फिरताना नेमके नेमके कोणकोणते प्रश्न आपल्यासमोर येतात विकासाचे?
नाही, जास्त सांगितलं ना, आत्ताच फिरताना असं नव्हे, प्रभागामध्ये आम्ही फिरतच असतो ना, या ना त्या कारणास्तव, बरोबर आहे. मग त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचं आमच्या इथली नालेसफाई, कळलं, ती फार महत्त्वाचा विषय आहे, बरोबर. आणि इतर ज्या काही समस्या आहेत, बरोबर, म्हणजे समस्या ह्या आहेतच, तिथं काही डेव्हलपमेंट झाली एक्झॅक्टली, मग त्यासाठी प्रॉपर चॅनलने गेलं पाहिजे.
समस्या कधी सुटणाऱ्या नाहीत त्या. काय केलं पाहिजे नेमकं?
मला नगरसेवक कसं आहे, मला नगरसेवक म्हणून निवडून द्या, का निवडून द्या हा प्रश्न राहिला बाजूला, लोकं खोटी आश्वासनं देतात. परंतु नगरसेवक झाल्यानंतर तुम्हाला त्या नगर परिषदेमध्ये जाऊन नगरसेवक म्हणून माझी जी काही कर्तव्य आहेत की बाबा नगरपालिका ॲक्टप्रमाणे, बरोबर आहे, ती मी करणारच आहे. परंतु त्या पलीकडे जाऊन नागरिकांचे जे प्रश्न सोडवायचे, कदाचित मी माझं पोर्टलसुद्धा ओपन करेन, स्वतःचं वार्ड नंबर 10साठी पोर्टल ओपन करेन नागरिकांच्या तक्रारीसाठी, बरोबर आहे. कम्युनिकेशनचा हा जो विषय आहे नागरिकांचा, काय काय वेळा काय होतं की लोकं हतबल होतात, 10 वेळा तक्रारी होऊनसुद्धा लक्ष देत नाही असं.
तो कमी पडतो.
आता एक ठिकाण आहे भोगाळ्यातलं, तर त्या ठिकाणी ऐतिहासिक एक विहीर आहे, पण त्या विहिरीला उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं, बरोबर आहे. कुटुंब आहे, 2 कुटुंब आहेत तिथे, तर त्यांना नगर परिषद गेली तो 10 वर्ष माणूस किंवा 20 वर्ष झगडतोय तो नगर परिषदेकडून पाईपलाईन मिळण्याकरता, बरोबर आहे. आता आचारसंहिता आता मी काय बोलत नाही, पण ते पहिलं काम त्यांचं मी करून देणार.
एकूण किती मतदान आहे आपल्या प्रभागात? एकूण मतदान
2055 आहेत.
आणि विजन तुम्ही आता सांगितलं आहे, काय मतदारांना आव्हान करू इच्छिता? मतदारांना आव्हान काय तुमचं?
मतदारांना मी आव्हान एवढंच करेन की बाबा <clears throat> यापूर्वी तुम्ही वारंवार संधी देऊनसुद्धा तुमची काय कामं झालीत ही तुम्हाला माहितीच आहेत आणि काय समस्या आहेत जशीच्या तशा, बरोबर आहे. तर आमच्या आता लोकांकडूनच अशी मागणी येते की बाबा तुमच्यासारखी सुशिक्षित माणसं तिथं जाणं गरजेचं आहे, बरोबर आहे, की तिथे भ्रष्टाचार करणार नाही. आता मला सांगा, मी 22 वर्ष वकील व्यवसाय करतो आहे, आता शासकीय आणि निमशासकीय जी काय कार्यालय आहेत तिथे माझा दांडगा संपर्क आहे नैसर्गिकरित्या, बरोबर आहे. कोणतीही टीका करायची नाही, माझं एवढंच म्हणणं आहे की
त्यांचं पारडं जड आहे असं म्हटलं जातं आहे.
असं नागरिकांनीच बोलावं, मी स्वतःहून कसं बोलू?
त्यांचं पारडं जड आहे असं म्हटलं जातं आहे. तुमच्या समोरचे जे त्यांचं पारडं जड आहे आणि अजय कांबळी कुठेतरी कमी पडत आहेत.
असू देत ना, म्हणू देत ना, म्हणू देत ना, म्हणूनच सांगतोय नागरिकांनी योग्य तो विचार करावा, बरोबर आहे. जसं त्यांचंच म्हणणं आहे की बाबा सुशिक्षित माणसाने तिथे जावं आणि काम करावं, बरोबर. आणि आत्तापर्यंत माझं जे काय गुडविल आहे, बरोबर, तर त्याचा विचार करून लोक 100% मला विजयी करतील.
त्यांनी एक त्यांचा मुद्दा असा मांडला आहे की सुशिक्षित उमेदवाराला, ज्याने उच्च शिक्षण घेतले अशा उमेदवाराला नगरपालिकेत पाठवा, अशा प्रकारचं ते भावनिक आवाहन करतात. आपण काय सांगाल?
नाही, बरोबर आहे ना त्यांचं, अशी माणसं तिथे गेलीच पाहिजेत, लक्षात घ्या. कारण यापूर्वी सुशिक्षित माणसं गेलीच पाहिजेत.
त्यांचं म्हणणं कसं बरोबर म्हणताय तुम्ही? तुम्ही आता असं कसं म्हणताय?
कोणाचं
ते काय म्हणतायत की प्रतिस्पर्धी उमेदवार असं म्हणतायत की सुशिक्षित जे आहेत त्यांना तिथे पाठवा, मग त्यांचं म्हणणं योग्य आहे?
प्रतिस्पर्धी
बरोबर आहे ना मग
त्यांना स्वतःला ते जाण्यासाठी तिथं दावा करतात.
ते स्वतः
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ते पण सुशिक्षित आहेत ना, बरोबर ना. माझ्यासारख्या सुशिक्षित माणसानं, मी पण सुशिक्षित आहे, मग आमच्यासारख्या माणसाने तिथे जावं, कळलं की नाही. पण ह्यामधला योग्य माणूस कोण आहे, त्या पदाला कोण न्याय देऊ शकतो, बरोबर आहे, हे नागरिकांनी विचार करावा, लक्षात आलं का. मी आत्तापर्यंत हेतुपूर्वक कुठलंही काम केलेलं नाही. म्हणजे काय की बाबा मला 5 वर्षांत नगरसेवक व्हायचं आहे किंवा 10 वर्षात नगरसेवक व्हायचं आहे म्हणून मी तुम्हाला जाणून बुजून काहीतरी करून दाखवतोय, मी असलं आत्तापर्यंत केलेलं नाही.
हे असं कोण करतंय का?
हां, असं मी म्हणणार नाही, असं लोकांना माहिती आहे काय चाललंय ते.
असं कोण करतंय का जाणून? नाही, तुम्ही सांगा ना कोण करतंय का?
माझं काय म्हणणं काय, लोकांना ह्याची चांगली माहिती आहे.
म्हणजे
मी हेतुपूर्वक कधीही केलेलं नाही, वागलेलो नाही आणि यापुढे सुद्धा वागणार नाही.
ह्या वॉर्डमध्ये यापूर्वी जे कोण समाजसेवक म्हणून काम करत होते किंवा समस्या सोडवण्यासाठी, तर त्यांच्या डोळ्यासमोर नगरसेवक होण्याच्या हेतूने
नगरसेवक
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली, एक्झॅक्टली हेतुपूर्वक काम करत होतं असं माझं म्हणणं आहे.
काम करत होते.
आणि आता समोर आहेत ते, तुमच्या समोर आहेत ते.
तेच.
मी म्हटलं ना, हेतुपूर्वक काम करत होते.
हे तुम्ही काम करत होते.
हां,
मतदारांना काय आव्हान करू इच्छिता?
तर मतदारांना हेच सांगू इच्छितो की तुम्ही योग्य तो विचार करावा, बरोबर आहे. मी या पदाला न्याय देऊ शकतो की नाही याचा विचार करावा. कारण कसं आहे, माझा व्यवसायच वकिलीचा असल्यामुळे माझं कामच ते आहे की माझ्याकडे आलेलं प्रकरण म्हणजे ते प्रॉब्लेम ते मुळासकट म्हणजे मुळाशी जाऊन ते प्रॉब्लेम सोडवणे.
साहेब, वकील वेगळी आहे आणि जनतेच्या, ऐका साहेब, वकिली वेगळी आहे आणि जनतेच्या समस्या वेगळ्या आहेत, नागरिकांच्या समस्या, ऐका साहेब, बोलून द्या मला.
नाही नाही, वकिली जरी वेगळी एक्झॅक्टली
वकील वेगळी आहे, जनतेच्या समस्या वेगळ्या आहेत, प्रभागाच्या विकासाची समस्या वेगळ्या आहेत, त्या कशा सोडवणार?
तेच मी म्हणतोय ना की एखादा प्रॉब्लेम ज्यावेळी माझ्यासमोर येईल की बाबा नाले सफाईचं काम आहे, बरोबर आहे का, हां, किंवा इतर कुठली जी समस्या माझ्यासमोरकडे घेऊन येतील, बरोबर आहे, नगर परिषदेमध्ये त्या त्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन
जनतेने आपल्याला समस्या घेऊन का येऊ नये, का यावा? तुम्ही स्वतः जाऊ शकत नाही, तुम्हाला स्वतः दिसत नाही. तुम्ही आता म्हणता की अगोदर होते, असं नाही.
लक्षात घ्या, प्रभागामध्ये आता समजा अमुक एका ठिकाणी अचानक प्रॉब्लेम झाला आहे, लक्षात घ्या, पाण्याचा, बरोबर आहे.
हा ठीक आहे, अचानक प्रॉब्लेम असं मान्य आहे.
आता फिरताना ज्या जाणवतील, ज्या आम्हाला जाणवत आहेत त्या आमच्या लक्षात आहेत, कुठे काय करायला पाहिजे हे सुद्धा लक्षात आहे, ते आम्ही स्वतःहूनच करणार.
बरोबर बरोबर.
प्लस मी तुम्हाला काय सांगतोय की जनतेसमोर मी जाणार परत, आता निवडणूक लोकांनी निवडून दिलं तर परत लोकांना जाऊन घरोघरी मी ते विचारणार कोणाची काय समस्या आहे, त्याची एक नोंद ठेवणार, कळलं, आणि त्याची एक्झॅक्टली त्याची पूर्तता करण्याचा मी प्रयत्न करणार.
एक जनता दरबार भरवणार थोडक्यात. एक जनता दरबार भरवणार थोडक्यात
होय होय. आणि प्लस माझा, मी म्हटलं तुम्हाला की पोर्टल एक ओपन करण्याचा माझा प्रयत्न आहे की त्या पोर्टलवर नागरिकांनी आपल्या समस्या मांडाव्यात.
आपल्या समस्या. ओके.